दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सूर्यनारायण मकर राशीत सकाळी 8:20 प्रवेश करतायत. यानंतरचा एक महिना जो आहे, उत्तरायणारंभानंतरचा एक महिना प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना कसा जाईल आपण जाणून घेऊया. मेष राशीच्या व्यक्तींना रोगराई असं प्रतिकूल फळ आलेलं आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना सुखप्राप्ती, मिथुन राशीच्या व्यक्तींना देखील सुखाची प्राप्ती होईल. कर्क राशीच्या व्यक्तींना धनलाभ होईल. सिंह राशीच्या व्यक्तींना धननाश हे प्रतिकूल फळ आलेलं आहे, विपरीत खर्च होतील. कन्या राशीच्या व्यक्तींना धनलाभ, तूळ राशीच्या व्यक्तींना सौख्य हे चांगलं फळ आलेलं आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना धर्म लाभ, धनु राशीच्या व्यक्तींना रोगराई, मकर राशीच्या व्यक्तींना लाभ, कुंभ राशीच्या व्यक्तींना धनलाभ आणि मीन राशीच्या व्यक्तींना ज्ञानप्राप्ती अशी फळं आलेली आहेत. ज्या राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल फळ आलेलं आहे अशांनी संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे म्हणजे 14 जानेवारी सकाळी 8:20 पासून सूर्यास्तापर्यंत त्या काळात सत्पात्री व्यक्तीला तिला पात्राचं दान असेल, अन्नदान, वस्त्रदान इत्यादी जरूर करावं, ज्यायोगे ही प्रतिकूलता कमी होण्यास मदत होईल.